Geo Marathi, ते धडक ते धडक.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. विट्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या प्रश्नावरून सिंहसेना संघटना चांगलीच आक्रमक झाली आहे. निवडणुकीवेळी सरकारने दिलेली आश्वासने पूर्ण होत नसल्याने सिंहसेना संघटनेने आक्रमक पवित्रा घेतलाय. सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करत असल्यामुळे आता सरकारवरच गुन्हा दाखल केला पाहिजे, असा इशारा यावेळी सिंहसेना संघटनेचे पक्षप्रमुख शिव शिंदे यांनी दिलाय. तर यावेळी आक्रमक झालेल्या महिला राज्यप्रमुख ॲडव्होकेट पुष्पा बोबडे यांनी देखील सरकारवर टीकास्त्र सोडलंय. आगामी 15 दिवसात शेतकऱ्यांची कर्जमाफी न झाल्यास आंदोलन सुरू करू, असा इशारा यावेळी सिंहसेना संघटनेच्या वतीने सरकारला देण्यात आलाय.
आज आपण पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातल्या आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी व त्यांचा सातबारा कोरा करून मिळावा यासाठी आपण आजची पत्रकार परिषद घेत आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल, काही महिन्यापूर्वी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्यावेळेला जे युतीचे सरकार जे सत्तेत होतं, त्या सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही जर पुन्हा जर सत्तेवरती आम्हाला शेतकरी बांधवांनी जर आणलं तर आम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याची कर्जमाफी व सातबारा कोरा करून मिळेल, मिळेल, मिळेल असे त्यावेळेचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि आत्ताचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी यावेळेला सांगितलं होतं.
तर सिंहसेनेची हीच मागणी आहे, माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माझ्या शेतकरी बांधवाची या आत्ताचे जे सत्तेत असलेले आपले जे राज्य सरकार आहे त्या राज्य सरकारने माझ्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी तातडीने करावी. बरं, कर्जमाफी का? तर आपणच सत्तेत येण्यापूर्वी आपल्या जाहीरनाम्यामध्ये आणि आपल्या वचननाम्यामध्ये हे आपण नमूद केलेलं होतं की बाबा रे, जर आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांनी जर आम्हाला ताकदीनं जर सत्तेत पुन्हा एकदा बसवलं तर आम्ही कर्जमाफी करू. आणि ह्याच माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांनी युतीच्या 234 जागा आल्या. त्यामुळं डबल इंजिन सरकार तर आहेच, केंद्रातही आहे आणि महाराष्ट्रातही आहे. त्यामुळं माझ्या शेतकरी बांधवांनी आपल्याला एवढ्या ताकदीनं पुन्हा एकदा सत्तेत बसवल्यामुळं आपलंही वचन ज्या पद्धतीनं आपण दिलेलं आहे त्या पद्धतीनं आपण वागायला हवं. जर आत्ताच्या जर राज्य सरकारने त्यांनी जो दिलेला वचननामा आहे हे जर आमच्या शेतकऱ्यांच्या जर कर्जमाफी झाल्या नाही तर आम्ही महाराष्ट्रातल्या सकल शेतकरी बांधवांच्या वतीने आत्ता जे जे राज्य सरकार आहे त्यांच्यावरती 424 म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना फसवलं याच्या संदर्भामध्ये आम्ही गुन्हा दाखल करू. हे आपल्या समोर मला सरकारला आवाहन करायचं आहे. आमच्या मागण्या आहेत की तातडीने आपण आमच्या शेतकरी बांधवांचे कर्जमाफी करावी आणि यासाठी आम्ही या सरकारला 15 दिवसाचा अल्टिमेटम देत आहोत. जर 15 दिवसामध्ये आताच्या राज्य सरकारने यामध्ये जर काही पाऊल उचलले नाहीत किंवा दिरंगाई केली तर आम्ही तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना एकत्र करून आमच्या तालुका असेल, जिल्हा कार्यालय असतील, आम्ही त्यावरती बेमुदत ठिय्या आंदोलन करू. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत सिंहसेना स्वस्थ बसणार नाही, हेच आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे.
आज भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे शेती समजलं जातं आणि शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं, शेतकरी राजा. आज जर परिस्थिती बघितली तर खरंच शेतकरी राजा आहे का हो? आज शेतकरी माझा शेतकरी बंधू कर्जबाजारी झाला अक्षरशः. कर्जबाजारी होऊन अनेक शेतकरी हवालदिल होऊन अक्षरशः आत्महत्या करतायत. जर त्यांना कर्ज घेऊन जीवनच संपवावं लागत असेल तर आत्ताच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्या विद्यमान सरकारनं सत्तेत असताना, पूर्वीच्या पण वेळेस ते सत्तेत होते, आता पण ते मताधिक्याने सत्तेत आलेले आहेत आणि त्यावेळेस सुद्धा त्यांनी त्रिवार सांगितलं होतं की सातबारा कोरा करणार, सातबारा कोरा करणार, सातबारा कोरा करणार. मग त्यांनी दिलेली ही आश्वासनं का पाळली गेली नाहीयेत? त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं आम्ही परत सत्तेवर आल्यावर हे करू, परंतु त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीचं आश्वासन पाळलं गेलेलं दिसत नाहीये. आमचा त्यांना खरा सवाल आहे की एखाद्या सामान्य माणसानं फसवणूक केली तर त्याच्यावर 420चा गुन्हा दाखल होतो, मग आम्ही तुमच्यावर का करू नये?
तुम्ही सरकार आहात म्हणून, तुम्ही सत्तेवर आहात म्हणून. आज तेलंगणासारखं छोटंसं राज्य जर शेतकऱ्याची कर्जमाफी करू शकत असेल तर देशाची अर्थव्यवस्था चालवणारं राज्य म्हणून ज्या महाराष्ट्राकडे बघितलं जातं, अशा महाराष्ट्रात आज शेतकऱ्याची ही अवस्था का आहे? का प्रत्येक वेळी शेतकऱ्यालाच वेठीस धरलं जातं? त्याचं कारण आहे सरकारचीच जी शेतकऱ्यांच्या बाबतीत आहे ती चुकीची ध्येय धोरणं. आज एखादी गोष्ट भरभरून आपल्याकडे पिकली जाते, त्यावेळेस शेतकऱ्याकडे साठवणूक करण्याची व्यवस्था नाहीये. आज निसर्ग सुद्धा शेतकऱ्यावर घाला घालतो. बघा, एखादं होतकरू तरुण आहे, त्यांनी एखादा प्लॉट करते, परंतु कितीतरी ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की ते प्लॉटच्या प्लॉट निसर्गाच्या ह्याच्यामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत आणि त्यासाठी त्यांनी कुठेतरी कर्ज काढलेलं आहे आणि ते कर्ज मग अशा अवस्थेत ते फेडू शकत नाहीत, कारण आपली भारतीय शेती ही निसर्गावर अवलंबून आहे बऱ्याच अंशी. अजून सगळीकडे त्या पद्धतीच्या सिंचन व्यवस्था झालेल्या नाहीत आणि सिंचन व्यवस्था झाल्या तरी निसर्गाच्या हवामानाच्या ह्याच्यावर अवलंबून असल्यामुळे शेतीचं नुकसान भरपूर मोठ्या प्रमाणात होतं आणि शेतकरी हवालदिल होतो आणि असं वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या त्या शेतीवर कर्जाचा बोजा चढला जातो आणि हा कर्जाचा बोजा आपल्या डोक्यावरून कधीच हटवला जाणार नाही. याची जेव्हा त्या शेतकऱ्याला चिंता होते, शेतकऱ्याला असं वाटतं की बाबा हा कर्ज आपण कधीच फेडू शकणार नाही, त्यावेळेस हवालदिल झालेला माझा शेतकरी कुठंतरी आत्महत्येस प्रवृत्त होत आहे, त्यांची मुलं सुद्धा त्याच ओझ्याखाली जखडली जात आहेत. मग आज शेतकरी राजा म्हटला जाणारा हा माझा शेतकरी बंधू कधी आनंदाने जगणार आहे? आज त्याच्या घरात आनंदाची दिवाळी कधी साजरी होणार आहे? का त्यांना असंच शेतकरी राजा शेतकरी राजा? आज विचार करा, गडगंज झालेले आहेत व्यापारी, मधला जो घटक आहे तो दलाल, त्यांच्याकडे साठवणुकीची व्यवस्था आहे, कुठंतरी त्यांनी साठवणूक करून मालाचा भाव वाढवतात, बाजार भाव वाढवतात आणि आपली आपली नफा करून घेतात आपला आणि मोठे होत असतात. खरी गरज आहे शेतकऱ्यांना ते कर्ज माफ होण्याची, कारण त्यांना पुन्हा एकदा उमेदीने जगण्याची. शेतकरी कर्जबाजारी का होतो आणि मुळात शेतकऱ्याला कर्ज घ्यायची गरजच का पडते? आज शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाहीये. आज शेतकऱ्याकडे एखादं उत्पन्न मोठ्या प्रमाणात झालं तर ते त्याला अक्षरशः फेकून द्यावं लागते, रस्त्यावर फेकून द्यावं लागते. आम्हाला लहान असताना एक धडा होता लाल चिखल नावाचा. शेतकऱ्याकडे फार मोठ्या प्रमाणात टमाटर पिकली गेली, त्याला रस्त्यावर उतरून ते तुडवावी लागली अक्षरशः. आज जर आमच्या शेतकऱ्याची अशी अवस्था असेल तर याला जबाबदार कोण आहे? आज शेतकऱ्यासाठी ध्येय धोरण राबवत असताना विद्यमान सरकारनं त्याचा विचार केला पाहिजे आणि हा जर विचार त्वरित झाला नाही तर आज शिवसेनेच्या माध्यमातून विद्यमान सरकारला आमचं एवढं सांगणं असेल की जर हा शेतकरी राजा रस्त्यावर उतरल्यानंतर मग त्याचं रूप काय असतं हेही तुम्हाला आम्ही दिलेल्या अल्टिमेटमनुसार जर तुम्ही काही पावलं उचलली नाहीत आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी काही ध्येय धोरणं हाकली नाहीत किंवा सातबारा कोरा केला नाही तुमच्या म्हणण्याप्रमाणे, तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं आमच्या जिल्ह्यात, आमच्या तालुक्यात आम्ही शेतकरी एकत्र करू आणि त्या पद्धतीनं आम्ही आमचा सातबारा कोरा करून घेण्याचा निश्चितच प्रयत्न करू.
जय महाराष्ट्र, जय शेतकरी.
जो जे वांछिले तो ते लाभो. आज महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. थोर पुरुष, थोर संत होऊन गेलेले आहेत, थोर महापुरुष होऊन गेलेले आहेत. आज ज्याची इच्छा जी असेल ती परिपूर्ण व्हावं अशी त्यांनी एक जागतिक लेवलला केलेली प्रार्थना आहे. प्रत्येक माणूस सुखी राहायला पाहिजे, प्रत्येकाची इच्छा पूर्ण व्हावी. एखाद्याला वाटत असेल माझ्या तिजोरीमध्ये 70,000 कोटी जमा व्हावेत, मुंगीला काय अदृश्य हवेलाही वाट नसावी, इतकी ती तुडुंब भरलेली तिजोरी जर असावी तर त्याचीही ती इच्छा पूर्ण व्हावी. होय, पण आमच्यासारख्या शेतकऱ्यांचं ज्यांची इच्छा नाही आहे तर ती गरज आहे. आज आम्हाला पैसे जे काय मिळायला हवेत, आमच्या बाजाराला बाजारभाव मिळायला हवा, आमच्या मालाला जे काय मिळालं ते मिळत नाहीत, आमच्या गरजा भागत नाही, आम्ही इच्छा व्यक्त करत नाही. आमची गरज आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही करावी, ही गरज आहे. आम्ही कर्जामध्ये बुडालेलो आहोत. तर माझी सर्व सरकारला विनंती आहे की तुम्ही कर्जमाफी लवकरात लवकर करावी. आज मला सांगा, शेतकऱ्यांचा जो वाली आहे, जो काही त्या सत्तेवरच्या त्या खुर्चीवर बसलेला जो माणूस आहे, तो जर म्हणत असेल की तुमच्याकडे पैसे आल्यानंतर तुम्ही मुलीबाळींची लग्न करता, अहो हो आम्ही करतो, मुलीबाळींची लग्न करतो, कारण ते करणं आमचं कर्तव्य आहे. पण ते करतो म्हणून तुम्ही कर्जमाफी तुमची राहते आणि आम्ही जबाबदार आहोत हे म्हणणं दुटप्पी धोरण जे त्यांचं आहे तर ते मला अजिबात म्हणजे शेतकऱ्यांना आवडलेलं नाही आहे. त्यांनी तशा पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना गृहीत धरू नये. आज त्यांच्या स्वतःच्या जर गिरोबांमध्ये त्यांनी झाकून पाहिलं तर नाशिक सत्र न्यायालयामध्ये त्यांच्या जे काही निकाल दिलेले आहेत त्या पद्धतीमध्ये जर शेतकऱ्यांनी एक जर ओळ बोलायला जर सुरुवात केली तर 1.5 कोटी शेतकऱ्यांच्या ओळी किती होतील आणि त्या त्यांना झेपवणार आहेत का? तर त्यांनी शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून बोलावं, शेतकऱ्यांची अवहेलना करू नये, त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा व्यापार करू नये, हे मी त्यांना आव्हान करतो आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमुक्ती करावं हे मी त्यांना विनंती करतो.
सिंहसेनेमार्फत शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, बाजारभाव, शेतमालाला बाजारभाव, हमीभाव या संदर्भात आपण पत्रकार परिषद बोलवलेली आहे. यामध्ये सिंहसेनेचे अध्यक्ष शिंदेसाहेब बोलल्याप्रमाणे तसेच माननीय बोबडेताई बोलल्याप्रमाणे शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात जो महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे त्या संदर्भात इथे पत्रकार परिषद झालेली आहे. त्यासाठी तालुक्या स्तरावरील जे शेतकरी आहेत, विशेष करून तरुण शेतकरी, हे कर्जमाफी झाली पाहिजे आणि कर्जमाफी करावयाची असल्यास सर्व शेतकऱ्यांनी सिंहसेना ऑफिस कार्यालयाशी विटा येथे संपर्क साधायचा आहे.
सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.